हा चिरून घेतल्यानंतर असा चीक निघून जातोय. चीक असा काढून टाकायचा आपण सगळा. आणि आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊयात. हे बघा, असे आपण सगळे हे फणसाचे काप करून घेतलेले आहेत. आणि आता आपण कुकरमध्ये घालणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी दीड चमचा मीठ आणि दोन तांबे पाणी घातलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे हे गरे ठेवून घेऊयात. तर हे आता आपण फणसाचे गरे सगळे घालून घेतले. तर आणखीन थोडं ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण आता याला झाकण लावून घेऊया आणि पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊया. तर आपण कुकरच्या आता पाच सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपला आता फणस शिजलाय का बघूया. तर बघा, आपला असा मस्त असा फणस शिजून तयार झालेला आहे. तर आता आपण ह्यातल्या सगळ्या फणसाच्या कोयला काढून घेऊया. इथे. इथे आपण असं कापून घ्यायचं हे. आणि थोडंसं असं ह्याला दाबून घ्यायचं, ते त्याच्यामध्ये जे पाणी असते ते पाणी बाहेर येतं. तर मी अशा पद्धतीने सगळे फणस कट करून घेतलेले आहेत. आणि बघा, तुम्ही बघू शकता किती छान मऊसूत असा आपला फणस शिजलेला आहे. आता आपण ह्याचे असे कुस्करून बारीक करून घेऊया. हे बघा, तर हे असे सगळं असं सोलून घेताना हा जो मधला भाग आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर तुम्ही काढून टाकला तरी सुद्धा चालू शकतो. हा थोडासा चिकट असतो हे बघा. तर मी हा बारीक बारीक चिरून घालणार आहे ह्याच्यामध्ये. तर आता आपण हे सगळं असं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण लाल तिखट घालून घेऊया. मी इथे लाल तिखट घालतो एक चमचा, मसाला चटणी घालतोय दोन चमचे. ही भाजी तिखटच बनवायची, तिखट बनवली तर ती भाजी चव लागते. चल बरं, एक चमचा हळद पूड, मी इथं चवीनुसार एक चमचा असं मीठ घालून घेते इथं. आता आपण हे सगळं कालवून एकत्र करून घ्यायचं, म्हणजे हे सगळं एक जीव झालं की ह्याला चव छान येते. तर हे बघा, मी आता असं मस्त असं सगळा मसाला ह्याला लावून घेतलेला आहे. आता आपण फोडणी टाकून घेऊया. ही भाजी अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण अशीच खाऊ नका, नाहीतर करायच्या अगोदर आपली भाजी खाऊन संपेल. तर आपण आता ही भाजी फोडणी टाकून घेऊया. गॅसवरती कढई ठेवून घेतलोय आता आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतोय भाजीला तीन ते चार पळी. तर इथं मी चार ते पाच कांदे चिरून घेतलेत, एक लसूणाचा गड्डा सोलून चेचून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतले, मिरची घेतले, थोडे इथे हिरवे वाटाणे घेतलेत, हिंग घेतलाय आणि आपलं जिरं मोहरी घेतलेलं आहे फोडणीला. तर आता आपण फोडणी टाकून घेऊया. तर इथे एक चमचा मी मोहरी घालून घेतो. आपली मोहरी आता तडतडलेली आहे, तर त्याच्यामध्ये एक चमचा मी जिरे घालून घेतो, दोन ते तीन पाने कढीपत्त्याचे घालून घेतो आणि त्याच्यामध्ये मी आता मिरची घालून घेणार आहे. लसूण, आता आपलं लसूण भाजून तयार झालेला आहे, त्यामध्ये आपण आता हा सगळा कांदा घालून घेऊया. तर मी थोडंसं इथे हिंग घालून घेते. कांद्याला कलर येण्यासाठी मी इथं थोडीशी हळदपूड घालून घेते आणि थोडंसं लाल तिखट, जेणेकरून आपल्या भाजीमध्ये आपला कांदा पांढरा दिसणार नाही. कांद्याला कलर येण्यासाठी आपण हे घालून घेऊया. तर बघा आपला कांदा कसा लालसर झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जे वाटाणे घालून घे-, घ्यायचे, तुम्ही याच्यात वाटाणे घालू शकता किंवा वल्ला मसुरा घालू शकता किंवा झिंगेसुद्धा घालून तुम्ही ही भाजी करू शकता. अतिशय सुंदर आणि चवीला छान अशी लागते ही भाजी. तर आता आपण याच्यात वाटाणे जे घातले तर त्यात आपण भाजून छान घेऊयात. तर आपण कांद्यात लाल तिखट घातल्यामुळं थोडंसं आपण मीठही वाढवून घेऊया. तर बघा आपला वाटाणा पण भाजून आणि कांदा भाजून सगळं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊया, सगळं करून ठेवलेलं आहे ते. तर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला आणि मस्त लागते. तर तुम्ही नाचण्याच्या भाकरीसंग, तांदळाच्या भाकरीसंग ही भाजी खाऊ शकता आणि अगदी सोपे आहे बनवायला. तर आपण आता ह्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. ही मला माझ्या आईनं शिकवलेली भाजी आहे ही फणसाची. माझी आई अशीच बनवायची भाजी आणि तिच्या हाताला खूप चव होती आणि तशीच मी बनवायला शिकलेली आहे. तर माझी रेसिपी कशी झाली तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर आता आपण ही पाच मिनटं भाजी झाकून ठेवून घ्यायची आणि पाच मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा. आपली भाजी बनवून तयार आहे आता.